आज सराटी आंतरवाली येथे ही जे विराट बैठक झाली, या बैठकीत मराठा समाजाच्या भगिनी पण आलेल्या आहेत आणि आतापर्यंत जे आंदोलन आहे 3 महिने झालं चालू आहे आणि सरकारने शब्दावर शब्द दिलेले आहेत, तारखेवर तारखे दिलेले आहेत, परंतु आता अजूनही असा ठोस निर्णय देऊन मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही. त्याचं कारण काय?
सरकारला जय जिजाऊ जय शिवराय. सरकारला कितीही चालढकल केली तरी आता मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही. त्यांच्याकडे कसल्याही प्रकारचा पर्यायच नाही आहे, कारण आम्ही अगोदरच OBCमध्ये आहोत, परंतु कुणबीच्या ह्या नोंदी लपवल्या गेल्यामुळे किंवा आमचा समाज त्या बाबतीत थोडंसं जागृत न झाल्यामुळे आमच्या आत्तापर्यंत न्याय मिळालेला नाही. परंतु आता मनोज जरांगे भाऊ यांनी सर्व समाजाला जागृत केलेलं आहे, सर्व समाज जागृत झालेला आहे आणि आता कसल्याही परिस्थितीत सरकारला आरक्षण दिल्याशिवाय पर्याय उरलेला नाही. बरेच वर्षापासून आमचा युवक बेरोजगार आहे, आम्ही आर्थिक समस्येतून जात आहोत. प्रचंड शेतीमालाला भाव नाही. गेल्या 10 वर्षापासून सोयाबीनला जेवढा भाव 4200 आहे तेवढाच आजही आहे. कुठल्याही परिस्थितीत बदल झालेला नाही. हेच बेरोजगारी वाढलेली आहे आणि म्हणून आमचा मराठा समाज इथं एकत्रित झालेला आहे जरांगे भाऊच्या नेतृत्वाखाली. आणि आम्ही ऑलरेडी कुणबी आहोतच, OBCमध्ये आहोत ऑलरेडी. त्याच्यामुळं OBCवर अन्याय वगैरे हे सगळं खोटं आहे आणि ती OBCला वगळून वगैरे सरकारचे जे चाललेत नाटकं ते चालणार नाहीत. 50%च्या वरचे तर आमचा विषयच नाही. आम्ही 50%च्या आतलेच आहोत आणि OBCमध्ये आहोत आणि ते OBCमधलं आरक्षण आम्हाला आता 95 लाख आमच्या नोंदी मिळालेले आहेत. आणि म्हणजे 95 लाखाच्या घरातले कुटुंब जर धरले आणि आता भाऊनी सांगितलेलं आहे मागणी की
त्याच्यावरचे पुरावे पण घ्यायला सांगितले.
पुरावे मिळालेले आहेत ना, पुरावे नोंदीच मिळालेले आहेत, पुरावेच मिळाले, नोंदीच मिळालेले आहेत. त्याच्यात जात पडताळणी वगैरे होईल आणि मग त्याला कुठल्याही प्रकारचं चॅलेंज करता येणार नाही. आणि भाऊंचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. खरे जिजाऊचे पुत्र म्हणावं तर त्यांनी मात्र आणि पित्र, आई आणि वडिला दोघांची जात मुलासाठी गृहीत धरावी. म्हणजे आईच्या माहेरी जर तिचा पुरावा सापडला तर तो तिच्या मुलालाही लागू झाला पाहिजे. कारण आई OBC आणि नवरा पती मराठा व वडील मराठा असं होऊ शकत नाही. म्हणून सरकारला द्यावंच लागणार आहे. थोडे नाटकं करतील, चालढकल करतील, ते अपेक्षितच आहे आम्हाला. परंतु आता समाज गप्प बसणार नाही आणि आमचं आंदोलन थंड होणार नाही. घेतल्याशिवाय ध्येय, आमचं अंतिम ध्येय आहे मराठा आरक्षण, एक मराठा लाख मराठा, आणि घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आणि नेते जे दोन समाजामध्ये दुही निर्माण करत आहेत त्यांच्याबद्दल ते
आमच्या गाव पातळीवर मी माझ्या ग्रामीण भागात काम करते, एका सोसायटीची चेअरमन सुद्धा आहे गेले 15 वर्षापासून. परंतु गाव भागामध्ये OBCमध्ये आणि आमच्यात किंवा इतर समाज आहे, आम्ही अतिशय गुण्यागोविंदानी भाऊनी सांगितले तसं राहतो. सगळ्यात जास्त आम्हाला फेवरेबल असतील तर माझे OBC बांधव आहेत गावात, मला सुद्धा. म्हणजे कुठं आमच्यात भांडणच नाही. तुम्ही कितीही तुम्ही किती मंत्री संत्र्यांनी भांडणं लावायचा आमच्यात प्रयत्न केलात तरी आमचा समाज एकमेकाला, जसं शेतात आम्ही भाकरी जर नेली खुरपायला आमच्या बायका गेल्या तर ती काय एका समाजाच्या नसतात. मराठा समाजाची बाई खुरपाय जाते, ओबीसी समाजाची, आणि एकमेकीची भाजी एकमेकाला देऊन खाल्ली जाते. एकमेकीच्या सुखदुःखात कुणी मेलं तर एकमेकाच्या सुखदुःखात संपूर्ण गावात चूल पेटली जात नाही आमच्या. की असं नाही की ओबीसीचंही झालंय ना असं आम्ही आनंद, असं नाही. म्हणून तुम्ही किती भाऊंनी सांगितलं तसं कुठं लग्नाला चालले एका गाडीत बसून जातात. आमचं आमच्याशी पटत नाही पण ओबीसी बांधवाशी आमचं जास्त पटतं. एवढे आमचे हसत खेळत आणि प्रेमाचे संबंध ओबीसीचे आहेत. म्हणून तुम्ही किती भांडणं बघितलं ना, आता थंडगार झाले ना, लावायचा प्रयत्न केले पेटतच नाही कुणी.
आम्हाला काय खुर्चीची चिंता नाही.
कारण गाव पातळीवर आम्ही सगळे प्रेमाने एकमेकात राहतो. काय पडले, कोण भांडणं करणार आहे? ह्यांच्या स्वतःला ह्यांना गाजायचं पडलेलं आहे.
त्यांना खुर्ची चिंता आहे.
ह्यांची स्वतःची खुर्ची भक्कम करायची आहे, ह्यांना जेलची हवा नको आहे, जेलमध्ये जाऊ नये म्हणून ह्यांचे सगळे नाटकं चाललेले आहेत.
यांना 6चे 12,000 करायचे, 6,000चे 6,000 कोटीचे 12,000.
आणि ह्या ओबीसी बांधवही चांगला ओळखून आहे. तुम्ही काय केलंय, तुमच्या महामंडळाचे पैसे कुणाच्या घशात घातले, त्यावेळेस सगळ्या समाजाची का नाही आठवण आली, आता गोळा करायला लागलेत. NT NT2 यांचा तर काही संबंधच येत नाही. धनगर बांधवासाठी तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरणारे आहोत. आम्ही आज आमचं आरक्षण मिळालं तर त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सुद्धा उतरू त्यांच्यासाठी. म्हणजे आमचं काही कोणाशी, आणि इथे येणारे सुद्धा ओबीसी सुद्धा आहेत आम्हाला पाठिंबा देणारे. म्हणून कुठल्याही प्रकारचं त्यांनी कितीही नाटकं केले, समाज आता शहाणा झालेला आहे. सर्व समाज, सर्व जातीतील माणसं शहाणे झाले, त्यांच्या पेटवण्याने पेटणार नाहीत. जरांगे भाऊ सुद्धा इतर समाजासाठी सुद्धा उतरतील, यात कसल्याही प्रकारची शंका नाही.
कुठल्याही राजकीय हस्तक्षेप कोणी मान्य करणार तयार नाही आता.
आणि तसंच आज एक विशेष गोष्ट सांगितली मराठा समाजासाठी जरांगे पाटलांनी की आपसात जे जमिनीचे वाद भांडणे आणि तरुणांनी निर्व्यसनी राहावं, हे पण हे सांगितलं.
हो, ही अतिशय अतिशय चांगली आहे. माझी सुद्धा इच्छा आहे माझ्या बांधवांनी सगळ्यांनी निर्व्यसनीच राहिलं पाहिजे. कारण मी सुद्धा लग्न करताना एकच अट घातली होती की कसल्याही प्रकारचं व्यसन करणार नसाल तरच मी लग्न करणार आहे. आणि मला अभिमान वाटतो की त्या म्हणजे जरांगे भाऊचं तुम्ही सगळ्या युवकांनी ऐकावं आणि आमच्या भगिनीचे ऐकावं, कारण यापासून आणि बांधाचे भांडणं खरंच त्याच्यामध्ये आमचा समाज, आमचाच काय सगळे ओबीसी असतील कुणी असेल, एका काकरीपायी वर्षानुवर्षे कोर्ट कचेरी करून बर्बाद होणारे आहेत. म्हणजे भाऊंनी खरं तर हे आधुनिक समाजसुधारक महात्मा फुले, ज्योतिराव फुले, शाहू आंबेडकरांच्या पावलावर पाऊल टाकून जाणारे जरांगे भाऊ आहेत, यात कसल्याही प्रकारची शंका नाही. जय जय.
आणि हे ताईंनी जे संदेश दिलेला आहे तर तो शेवटचा जो संदेश आहे म्हणजे तर तो सगळ्या तरुणांनी आणि समाज बांधवांनी ऐकावा आणि लवकरात लवकर शासनाने सुद्धा निर्णय घेऊन मराठा समाजाला आरक्षण द्यावं, हे मी या चॅनलच्या माध्यमातून सरकारला सुद्धा.